भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ लातुरात भव्य तिरंगा यात्रा. ऑपरेशन सिंदूर'च्या यशाबद्दल राष्ट्रभक्त लातूरकरांनी केली कृतज्ञता व्यक्त. लातूर, दिनांक 19 मे. भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ आणि ऑपरेशन सिंदूर'च्या यशाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी राष्ट्रभक्त लातूरकरांनी भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष देवदास काळे यांच्या नेतृत्वात काल दिनांक 18 मे रोजी सायंकाळी 5 वाजता लातूर शहरात भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. तिरंगा यात्रेचा प्रारंभ गंजगोलाई येथील माता जगदंबा देवीच्या मंदिरापासून देवीची आरती करून करण्यात आली. भारत माता की जय, वंदे मातरमचा जयघोष करत आनंद अत्यंत उत्साहाच्या वातावरणात ही यात्रा गंजगोलाई हनुमान चौक, मध्यवर्ती बस स्थानक मार्गे महात्मा गांधी चौकात आल्यानंतर भारत मातेचा मोठा जयघोष करण्यात आला. यावेळी माजी सैनिक आपल्या गणवेशात हजर होते. महिलांनी फुगड्या खेळल्या, ढोल ताशाच्या गजरात नागरिकांनी नृत्य केले. यावेळी माजी सैनिकांचा सत्कारही करण्यात आला. शेवटी राष्ट्रगीताने या तिरंगा यात्रेची सांगता करण्यात आली. या तिरंगा यात्रेत भाजप जिल्हाध्यक्ष देवदास काळे, माजी खासदार सुनील गायकवाड, रवी सुडे, रागिनी यादव, शैलेश लाहोटी, अजित पाटील कव्हेकर, दिग्विजय काथवटे, प्रदीप मोरे, नरेंद्र बोरा, गणेश गोमचाळे, प्रेरणाताई होनराव, प्रवीण कस्तुरे, रत्नमाला घोडके, मोहसिनबाई शेख, निर्मला कांबळे, श्रीकांत रांजणकर, सुधीर दुतेकर यांच्यासह भाजपचे सर्वच पदाधिकारी, हिंदू रक्षक दलचे मनोज डोंगरे, नितीन लोखंडे यांच्यासह अनेक कार्यकर्ते व तमाम लातूरकर नागरिकांनी मोठ्या संख्येवर यामध्ये सहभाग घेतला होता.
म्हणजे आज लातूर शहरातच नाही तर संपूर्ण देशभरामध्ये आपल्या जवानांनी जे आपलं शौर्य सीमेवर दाखवलेलं आहे आणि या पाकिस्तानला त्याची जागा दाखवून देण्याचं काम आपल्या जवानांनी केलेलं आहे, त्यासाठी त्या जवानाच्या पाठीमागं संपूर्ण देश उभा आहे. नरेंद्र भाई मोदींच्या पाठीमागं संपूर्ण देश उभा आहे हे दाखवण्याचं काम या देशभरामध्ये ज्या रॅल्या होत आहेत, तिरंगा रॅली त्याच्या माध्यमातून होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज लातूर शहरामध्ये सुद्धा अतिशय एक भव्य अशी रॅली या ठिकाणी लातूरच्या देशभक्त राष्ट्रभक्त लोकांनी या ठिकाणी काढली आणि त्याला अतिशय भरभरून प्रतिसाद लातूरकरांचा मिळाला. मला असं वाटतंय की या लातूरकरांच्या सर्व भावना आहेत, देशवासियांच्या या भावना आहेत की आम्ही जवानांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहोत. आम्ही देशाचे पंतप्रधान, कणखर पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींजींच्या पाठीमागे कणखरपणे उभे आहोत. हाच संदेश देशवासियांच्या मार्फत संपूर्ण देश मोदीजींना आणि जवानांना देतोय. या रॅलीमध्ये खऱ्या अर्थानं देशासाठी लढताना जे जवान शहीद झाले त्यांनाही या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यात आली आणि या ठिकाणी या रॅलीमध्ये अतिशय आनंदाने माजी सैनिक जे देशासाठी पूर्वी लढलेले आहेत तेही मोठ्या संख्येने उपस्थित होते, हे विशेष आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.